SAD, seasonal affective disorder, हा डिप्रेशनचा एक प्रकार आहे आणि हा ज्या वेळेस वातावरणामध्ये सूर्याचे ऊर्जा म्हणजे ऊन कमी असतं किंवा ढग असतात अशा वेळेस डिप्रेशनचा हा प्रकार दिसतो. दुर्दैवाने सध्या आपल्याकडे पावसाळा अजूनही चालूच आहे, नोव्हेंबर महिना उजाडला आहे, तरीही ऊन किंवा सूर्यप्रकाश असा पडत नाही. त्यामुळे त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या मेंदूतल्या पिट्युटरी आणि त्याच्याजवळ असलेल्या पिनल ग्लँडवर येतो आणि त्यामुळे आपल्याला सतत अंधार अंधार आहे, डिप्रेसिव्ह गोष्टी आहेत, नैराश्य आहे असा तऱ्हेचा परिणाम होतो आणि डिप्रेशनला सुरुवात होते. आणि हे डिप्रेशन जसं जसं थंडी वाढत जाते किंवा जसं जसं सूर्यप्रकाश आणखी कमी कमी होत जातो, सूर्याची इंटेन्सिटी अजून कमी होत जाते, तसं तसं हे डिप्रेशन वाढत जातं. आणि जसं जसं पुन्हा वातावरणात उष्णता वाढायला लागते, सूर्यप्रकाश वाढायला लागतो, प्रकाशाची इंटेन्सिटी वाढायला लागते, तेव्हा हे डिप्रेशन कमी कमी व्हायला लागतं. आपल्याकडे सध्या या केसेस खूप वाढलेल्या आहेत. यावर उपाय म्हणजे एकच आहे, तो म्हणजे सूर्यप्रकाशात चालायला जाणे. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस जेव्हा सूर्य उगवत असतो, सूर्याचे किरण भले आता पडत नाही पडत, ऊन पडो नाही पडो, पण जिथे आपल्या अंगावर सूर्यप्रकाश पडेल अशा ठिकाणी चालायला जाणं, किमान 20 ते 25 मिनिटं चालणं हा याच्यावरचा परिणाम आहे. यामुळे आपल्याला दिवसभरातला थकवा जो येतो की काहीतरी निराश वाटतंय, थकल्यासारखं वाटतंय, काही करू नये असं वाटतं, या सिम्पटम्सवरती यांनी मात करता येते. आणि शिवाय सायकोथेरपी तर आहेच आहे, पण सायकोलॉजिस्टकडे येण्यापूर्वी किंवा सायकोथेरपिस्टकडे येण्यापूर्वी हा उपाय नक्की करून बघा आणि आम्हाला कळवा कसं वाटतंय. धन्यवाद.